हा आहे ग्रीन डॉर्फ म्हणजेच बुटक्या जातीचा 4 वर्षाचा नारळ. आपण पाहू शकता त्याचा बुंदा वगैरे कशा पद्धतीने तयार झालेला आहे. 30 इंच बाय 30 इंचच्या बॅग मधला हा असा पूर्णपणे वाढलेला ग्रीन डॉर्फ या जातीचा हा नारळ आहे. नमस्कार, मी अनुप, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती सहर्ष असं स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहतोय, हे माझ्या मागे लोडिंग चालू आहे. आपला हा 4 वर्षाचा ग्रीन डॉर्फ म्हणजे बुटक्या जातीच्या नारळाचं हे लोडिंग चालू आहे. सोलापूर नांदणीसाठी हे लोडिंग चालू आहे. आपण मशीनच्या साह्याने लोडिंग करत आहोत. आपण पाहूयात कशा पद्धतीने आपलं मशीन लोडिंग करते. हे अशी दोन दोन रोपं आपण पुढच्या बकेटमध्ये लोड करून ती उचलून डायरेक्ट गाडीमध्ये ठेवत असतोय. पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने लोड होत आहे. एकदम फुल ग्रोन अशी ही रोपं, पानं त्याची सगळी फाटलेली आहेत, सेपरेट झालेली आहेत. अशी ही रोपं आपण या गाडीला लोड करत आहोत. मशीनच्या बकेटमध्ये अशी दोन रोपं ठेवून आपण पूर्णपणे गाडीमध्ये लोड करत असतो, जेणेकरून ती रोपं व्यवस्थित जशी आहेत तशी आपल्या कस्टमर पर्यंत जाऊन पोहोचावीत यासाठी आपण हे असं मशीनच्या साह्याने लोडिंग करत असतोय. तुम्ही पाहू शकताय ही दोन रोपं गाडीमध्ये चढलेली आहेत. ही कशा पद्धतीने लोड झाली हे आताच तुम्ही पाहिलं. अशीच रोपं आपण या गाडीला 30 रोपं आपण लोड करणार आहोत. 30 रोपं म्हणजे 150 किलोचं एक रोप आहे. या गाडीमध्ये आपण थप्पी नाही लावत आहोत, कारण आपण फक्त या गाडीला 30च रोपं लोड करणार आहोत. 10 टनाची ही गाडी आहे. आपलं मटेरियल फक्त 5 ते 6 टनाचंच आहे, त्याच्यामुळे आपण या गाडीला थप्पी मारणार नाहीये. आपल्या ह्याच्या आधीच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आपण व्यवस्थित थप्पी मारून रोपं दिलेली आहेत. तर या गाडीला आपण थप्पी मारत नाही आहोत, जेणेकरून ती रोपं व्यवस्थित जातील. त्याच्यासाठी आपण 30च रोपं द्यायची आहेत. गाडी खूप मोठी आलेली आहे, त्याच्यासाठी आपण ही अशी सिंगल रोपं लावत आहोत. त्याचा बुंद्याची साईज वगैरे तुम्ही पाहू शकताय कशा पद्धतीने तयार झालेली आहे. ह्या अशा प्रकारे तयार झालेला, ह्याची दोन हातांनी घेरी मोजायला गेलं तर पूर्णपणे दोन हात म्हणजे बोट एकमेकाला टच होत नाहीत, एवढा मोठी ह्याची घेरी झालेली आहे. या अशा प्रकारची आपण 30 रोपं या गाडीला लोड करणार आहोत. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व अशा फळझाडांविषयी थोडी माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. तसंच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल अशी मोठी मोठी रोपं आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठे मिळतात. आपली Nursery ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असून कोल्हापूर जिल्हा शाहूवाडी तालुका आणि मलकापूर हे आपलं गाव आहे. इथे आपली 35 एकरमध्ये एकूण विस्तारित झालेली ही Nursery आहे. Shailesh Nursery 1983 सालापासून म्हणजे गेली 40 वर्ष या क्षेत्रामध्ये काम करत आहे. त्याच्यामुळे अनुभव आपल्याला भरपूर आहे व शासन मान्यता प्राप्त Nursery असल्यामुळे जे सांगते तेच देते असं नर्सरीचं काम आहे. त्याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.